मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपली सोयाबीन तणनाशकाची आज फवारणी चालू आहे. मित्रांनो, सोयाबीन पेरल्यानंतर आपण आज तणनाशक वापरायला लागलो होतं. काल ह्याच प्लॉटवर आपण सोयाबीन पेरलं होतं. आज 48 तासाच्या आतच आपण सोयाबीन तणनाशक वापरलं. मित्रांनो, काय तणनाशक आहे आणि कोणचं वापरलं आपण, प्रमाण किती, एकरी कसं, आणि याचा 100% रिझल्ट पुढचे 3 महिने तण येणार नाही. मित्रांनो, व्हिडिओमध्ये तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायचा आहे, दुसरी व्हिडिओ पाहायची गरज पडणार नाही. तर तुमच्या ज्या पण काही शंका आहेत त्या पूर्ण या व्हिडिओमध्ये दूर होणार मित्रांनो. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ऋषी मोठे आणि Agrisarkarच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आज सोयाबीन तणनाशकाबद्दल मी व्हिडिओ तुम्हाला बद्दल माहिती देणार आहे. संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये भेटणार आहे. मित्रांनो, दुसरी व्हिडिओ तुम्हाला पाहायची गरज पडणार नाही. मित्रांनो, आपण सोयाबीन पेरणी केल्यानंतर जे शेतांमध्ये भरपूर प्रमाणात तण येतं आणि त्या तणांच्या प्रादुर्भावामुळे तुमच्या पिकामध्ये जवळपास 50% जी घट येते ती घट आपल्याला रोखण्यासाठी आणि पुढचे 3 महिने सोयाबीनमधलं सर्व प्रकारचं तण नियंत्रणासाठी मी तुम्हाला आज तणनाशक सांगणार आहे. एक 3 प्रकारचं तणनाशक आहे मित्रांनो, तुम्हाला तिन्हीचं कॉम्बिनेशन करून वापरायचं किंवा दोनचं कॉम्बिनेशन करून वापरायचं आहे. मी तुम्हाला त्याचं प्रति एकरला प्रमाण किती आणि तिची किंमत काय आणि कसं वापरायचं याच्याबद्दल जरा सविस्तर माहिती देतो. मित्रांनो, माझ्या हातामध्ये तुम्ही बघू शकता टाटा मार्कचा आहे. टाटा मार्क म्हणूनचं सोयाबीन तणनाशक येते मित्रांनो. हे सर्व प्रकारचं रुंद पान, गवतवर्गीय, लवाळा, शिपरुडे सगळ्या जे जे बीज आहे त्या त्यांचा नाश करतं मित्रांनो. तर हे टाटा मार्क लक्षात ठेवा. हेच सेम दुसऱ्या नावाने मार्केटमध्ये स्ट्रॉंग आर्म नावाने येतं, ते घेतलं तरी चालतं मित्रांनो. आणि दुसरं एक मित्रांनो आपल्याला कॉम्बिनेशनमध्ये वापरायचं मित्रांनो, पेंडामिल सुपर किंवा Pendimethalin 38.7% CS मित्रांनो. हे कशासाठी वापरायचं ते पण तुम्हाला सांगतो मित्रांनो, आणि याचा सुद्धा वापर सांगतो मित्रांनो. आता शेतकरी काय करतात, सोयाबीन पेरल्यानंतर तणनाशक सरासरी फवारायचं टाळतात मित्रांनो. त्यांचं काय म्हणणं येतं किंवा उगून आल्यानंतर 21 दिवसानंतर जे मार्केटमध्ये शाखेत नावाने वगैरे तणनाशक येतात, 21 दिवसानंतरच आपण तणनाशक वापरू म्हणतात. तर मित्रांनो, तुम्हाला ती वापरायचं नाही, अजिबातच मी ती शिफारस करत नाही मित्रांनो. ज्या शेतकऱ्यांना एकरी 15 क्विंटल 18 क्विंटल असे हायेस्ट ॲव्हरेज जर घ्यायचं असेल मित्रांनो, तर तुम्हाला 21 दिवसानंतर तर तणनाशक रिझल्ट देत नाही आणि त्याच्यामुळे उत्पादनामध्ये तुमच्या जवळपास 30% घट येते. तर मित्रांनो, ही घट टाळण्यासाठी आपल्याला सोयाबीन पेरल्यानंतर 72 तासाच्या आतच तणनाशक वापरायचं मित्रांनो. आणि तणनाशक वापरताना मात्र मित्रांनो तुमचं स्ट्रॉंग आर्मचं जे कंटेंट आहे किंवा टाटा मार्क हेच तुम्हाला घ्यायचं सोबत. जर तुमचं आंतरपीक असेल मित्रांनो, सोयाबीन तूर असेल, सोयाबीन मूग असेल, सोयाबीन उडीद असेल, सोयाबीन कापूस असेल मित्रांनो, तर तुम्हाला पेंडिमेथलीन वापरायचं मित्रांनो. आता टाटा मार्कचं प्रमाण किती वापरायचं मित्रांनो, तर ते तुम्हाला सांगतो मित्रांनो. एका पुडी जी टाटा मार्कची येते मित्रांनो ती 12.5 ग्रॅमची येते मित्रांनो. लक्षात ठेवा, 12.5 ग्रॅमची सिंगल पुडी येते मित्रांनो. तर काय करायचे, ह्याचे तुम्हाला 10 पंप करायचे एकरसाठी. तर 10 पंप करताना तुम्ही बघू शकता असा चार्जिंगचा पंप आहे समजा तुमचा 15-16 लिटरचा, तर मित्रांनो ह्याचे 10 पंप करायचे. तर एक बकेट घ्यायची मित्रांनो, 10 लिटर पाणी घ्यायचं त्याच्यामध्ये. 10 लिटर पाण्यामध्ये ह्याच्यातली जी 12.5 ग्रॅमची जी पुडी मित्रांनो ती पूर्णपणे 10 लिटरला वापरायची आणि त्याचं 1-1 लिटर टाकून असे 10 पंप एकरला करायचे, तरच रिझल्ट येणार मित्रांनो.
जर मित्रांनो तुमचं जर आंतरपीक असेल मित्रांनो, तर आंतरपीक कुठल्या प्रकारचं असू द्या, सोयाबीन, कापूस, सोयाबीन, तुरमुग, सगळ्या प्रकारचं, तर तुम्ही पेंडिमेथलीन वापरायचं मित्रांनो. पेंडिमेथलीन वापरताना पण प्रमाण कसं ठेवायचं मित्रांनो ते सांगतो. ही मित्रांनो मार्केटमध्ये 700 mlची क्वांटिटी ती कुठल्या ब्रँडचं घ्या 700 ml येणार तुम्हाला. पण जे ह्याचं कंटेंट आहे मित्रांनो 30% ES किंवा 38.7% CS दोन्हीपैकी एकच वापरायचं मित्रांनो. आणि याचं जे कॉम्बिनेशन आहे मित्रांनो किंवा याचं प्रमाण कसं वापरायचं ते तुम्हाला सांगतो. प्रतिपंपाला हे सुद्धा मित्रांनो 70 ml वापरायचे. म्हणजे तुम्हाला मी दाखवू शकतो मित्रांनो, आता या बकेटमध्ये आपण असं केलेलं आहे, या बकेटमध्ये 10 लिटर पाणी घ्यायचं मित्रांनो आणि 10 लिटर पाण्यामध्ये 70 ml असं म्हणजे पूर्ण एक बॉटल टाकायची आणि नंतर ह्याचे सुद्धा 10 पंप करायचे. <clears throat> दोन्हीपैकी कोणचं पण एकच वापरायचे, दोन्ही वापरायचे नाहीत मित्रांनो. आलं लक्षात तुमच्यानंतर. आता मित्रांनो जर काही शेतकऱ्यांच्या बाबा शेतामध्ये काय होतं कॉम्बिनेशनमध्ये सोयाबीन आपण काय होतं, बरेच शेतकरी पेरल्यानंतर सुद्धा त्यांच्या शेतामध्ये अशा प्रकारचं तण दिसून येतं मित्रांनो. म्हणजे जे हिरवंच असतं, तुम्ही हे तणनाशक जे मित्रांनो तुम्ही पेंडिमेथलीन वापरा किंवा स्ट्रॉंग आर्म वापरा, कशानेच जळणार नाही मित्रांनो. याच्यासाठी तुम्हाला मित्रांनो वापरायचे तुम्ही glyphosate 50 ml प्रतिपंपाला किंवा तुम्ही 100 ml प्रतिपंपाला वापरू शकता. हे कशामुळे वापरायचं मित्रांनो glyphosate, तुम्हाला जरा मी डिटेलमध्ये सांगतो मित्रांनो. काय होतं, काही शेतकऱ्यांची आज पेरणी आणि त्यांनी 8-10 दिवसापूर्वी जरी शेतामध्ये पाळी मोगडा करून ठेवला असला तरी पण त्या शेतामध्ये तण मित्रांनो येऊन जातं, हराळ दिसून येते, केना दिसून येतो, काँग्रेस दिसून येतो मित्रांनो. तर काय होतं आता हे तर पेरायचं मित्रांनो, पण हे जे बाकीचे तणनाशक आहे सोयाबीन उगवणीच्या 72 तासानंतर ते तणनाशकं फक्त बीज मित्रांनो मारतात. आणि glyphosate तुमचं मित्रांनो जेवढं पण वर तुमचे हिरवं पाणी दिसणार आहेत मित्रांनो ते सुद्धा सगळं असं काळं भंगार राहणार पुढचे 3 महिन्यापर्यंत. त्याच्यामुळे तुम्हाला मिक्स 100% मी सांगतो, ज्यांच्या शेतात तण नाही त्यांनी गरज नाही, पण ज्यांना थोडंफार जरी त्यांनी 10% जरी तरी 100% त्यांनी 50% glyphosate आणि नाहीतर जास्तीत जास्त 100 ml glyphosate प्रतिपंपाला वापरायचं मित्रांनो. त्याचं सुद्धा प्रमाण मित्रांनो एकरी 10 पंपच ठेवायचे, पण कुठल्याही तिन्हीमध्ये दोनच कॉम्बिनेशन करायचे, तिन्ही कॉम्बिनेशन एकत्र करायचे नाहीत, नाहीतर जास्त हाय पॉवर होऊन जाईल. आता मित्रांनो सोयाबीन तणनाशक आपण तुम्हाला पूर्ण प्रमाणे कंटेंट सांगितलेलं आहे, किती प्रमाण वापरायचे कसं सांगितले मित्रांनो. मार्केटमध्ये कुठल्या नावाने येतं तुम्हाला, मार्केटमध्ये मी जर आता सोयाबीन 72 तासानंतर म्हणजे उगवणीपूर्व अजून एक मॅक्स नावाने एक येतं आणि FNC कंपनीचं एजंट नावाने एक मित्रांनो. तर FNC कंपनीचं एजंट आणि मॅक्स हे जरा जे तणनाशक आहेत मित्रांनो दोन, ते मित्रांनो एकत्र आंतरपिकासाठी शिफारस नाहीत. त्यामुळे तुम्ही फक्त स्ट्रॉंग आर्म घ्यायचं आहे. आंतरपिकासाठी तुम्ही बिंदासपणे पेंडिमेथलीन वापरायचे, किंवा जर तुमचं आंतरपीक असेल तर तुम्ही पेंडिमेथलीन किंवा स्ट्रॉंग आर्म दोन्हीपैकी एक कुठलं पण वापरू शकतात. ह्याच्यामध्ये मित्रांनो तुम्हाला सांगतो कंटेन आहे डायक्लुझम 84% कंटेन असते, तोच कंटेन घ्यायचा आहे. आणि glyphosate मित्रांनो तुम्हाला उगवायच्या आधीच वापरायचे, नंतर काही वापरायचं नाही. आणि हे कॉम्बिनेशन केल्यानंतर मित्रांनो असा पिवळा कलर येतो, पेंडिमेथिलिनचा कलर हा जो असतो मित्रांनो तो पिवळा असतो, एवढं मात्र लक्षात ठेवा. दुसरी मित्रांनो शिफारस काय की बाबा तणनाशक मारल्यानंतर तुम्हाला त्या शेतामध्ये फेरा करायचा नाही किंवा काहीच करायचं नाही मित्रांनो. कशामुळं की 2-3 दिवस ही प्रक्रिया असते ती चालू असते, त्याच्यामुळे तुम्ही त्याच्यावर मशागत वगैरे काय टाळायची. नंतर आपोआप सोयाबीन उगवल्यानंतर तुम्ही 10-15 दिवसांनी मशागत तुमची चालू करू शकता.
मात्र तणनाशक वापरताना मित्रांनो तुम्हाला चार्जिंगचा पंपच वापरायचा आहे. पेट्रोलचा वरचा पंप रिझल्ट देत नाही मित्रांनो. हाय प्रेशर असल्यामुळे जास्त प्रमाणात ते औषध काय होतं मातीवरच व्हायचं, तर आपल्याला एक समान सगळ्या थर बसला पाहिजे, त्यामुळं आपण चार्जिंगचा पंप शिफारस करतो. आणि जी नोझल आहे मित्रांनो ती अशी 3 प्रकारच्या नोझल वापरायची. बघा हे लक्ष द्या, अशी 3 नोझल असलेलीच, सिंगल नोझल पुढं आणि फ्लॅट गन नोझल असे वापरायचे नाहीत. कुणी काही जरी म्हणलं तर ह्या 3 नोझलनीच मित्रांनो मायक्रो एकदम पार्टिकल होतात पाण्याची आणि त्याचाच रिझल्ट येतो मित्रांनो. अजून मित्रांनो जर काही तणनाशकामध्ये जर तुम्हाला काही अडचणी आल्या तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकतात, मी सगळ्यांना उत्तर देतो. आणि तुम्हाला माझा व्हिडिओ नक्की आवडला असेल मित्रांनो तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद मित्रांनो, जय महाराष्ट्र. भेटूया नक्की पुढच्या व्हिडिओमध्ये. बघू शकतात मित्रांनो अशा प्रकारचं तुम्हाला फ्लॅट गन नोझल किंवा वापरायचं नाही, चार्जिंगचा पंप आणि 3 नोझल असलेलंच गन वापरायचे मित्रांनो. त्यावेळेस एक समान हा रिझल्ट होतो आणि अशा प्रकारचा काळा रान पुढचे तुम्हाला 3 महिने राहणार आहे. तुमच्या शेतामध्ये फक्त आणि फक्त तुम्हाला सोयाबीन दिसून येणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो अशा प्रकारचा जरी सोयाबीनचा एखाद्या शेतकऱ्याला जर सोयाबीन पेरायचे आणि 2 दिवसावर पेरायचे आणि अशा प्रकारचा जरी प्लॉट असेल तर या प्लॉटमध्ये काय करता येईल मित्रांनो, तर अशा प्लॉटला सुद्धा मित्रांनो रिझल्ट तणनाशक देतो. शेतकऱ्यांना वाटतं की आता मी पाळी घालतो आणि पेरतो, तर मित्रांनो याच्यावर रिझल्ट येत नाही मित्रांनो. तुम्हाला तणनाशकाच्या कॉम्बिनेशनमध्ये glyphosate 41%च घ्यायचं आहे, मिरा 71 वापरायचं नाही मित्रांनो, 41% घ्यायचं आहे. आणि प्रमाण मात्र मित्रांनो तुम्हाला 50 ml अशा इतकं जर दाट तण असेल मित्रांनो आणि तुम्हाला पेरायचं आहे तर 100 ml वापरायचं मित्रांनो. आणि त्याच्यासोबत तुम्ही स्ट्रॉंग आर्म मिक्स करू शकतात. आणि एकरी पंप ठेवायचे मित्रांनो 10 पंप तुम्ही बघू शकतात. असं जरी तुमचं तण असेल मित्रांनो तरी सुद्धा मित्रांनो प्युअर एकदम काळ्या प्रकारचं रान होऊन जातं मित्रांनो. आणि फक्त आणि फक्त सोयाबीनची उगवण होते. glyphosate मित्रांनो काम करतं मित्रांनो ते फक्त हे अशा पानावर करतं मित्रांनो, या खालच्या बाकी याच्यावर काही करत नाही बियाणं वगैरे. आणि जे स्ट्रॉंग आर्म वगैरे कंटेंट आहे त्याच्यातलं ते रिझल्ट त्याच्या बीजनाशकावर करतं, त्याच्यामुळे तुम्ही असं वापरू शकतात, काळजी करण्याचं काही कारण नाही मित्रांनो. काही जर अडचण वाटली, शंका वाटली तुम्ही मला डायरेक्ट कमेंटमध्ये विचारा, मी सांगतो.